सांगा रे बा, काय खायचं आहे लवकर सांगा. आज तुम्हाला जे खायचं आहे ते म्हणलं खाऊ शकता तुम्ही. आज मायावाला वाढदिवस आहे म्हणलं. सांगा कोणाला काय खायचं आहे, काय प्यायचं आहे, लवकरात लवकर सांगा. टाईम पाहिजे नाही. सांगा लवकर काय खायचं आहे रे बाबा. जबरू, शांताराम भाऊ, इकडे म्हणलं सरपंच साहेब, सांगा लवकर लवकर काय खायचं आहे.
काय खायचं आहे म्हणजे आता वाढदिवस म्हणलं तुझ्यावाला आहे तर पाय म्हणलं आता तू काय चाराचं आहे तर आम्हाला सांग ना आता तुझ्या मतानंच ऑर्डर. हा काय सांगायचं आहे तर?
अबेले काय जबरी आहे, आता मी काय सांगू? हा खायचं तुम्हाला आहे, तुम्ही सांगा ना. आता वाढदिवस आहे मायावाला, तर आता पार्टी तर द्यायला आणलंच आहे ना तुम्हाला इथं. हा तुम्ही सांगा ना आता तुम्हाला काय पाहिजे तर सांगा लवकर. सांगा शांताराम भाऊ, सांग लवकर, टाइम काय करू नको, सांग सांग. का हो सरपंच साहेब, आता तुम्हीच सांगा बरं. आता खूप दिवसाच्या बाद देवलाल भाऊ भेटून गेला आपल्याला चांगला तावडीत. तर आता म्हणलं देवलाल भाऊ कोण आता वाढदिवसाची पार्टीच आहे, तर आता तुम्हीच सांगा. तो म्हणते तेले, तो म्हणते येले. हा सांगा बरं आता तुम्हीच काय बोलावता ऑर्डरमध्ये. देवलाल भाऊची पार्टीच आहे म्हणलं वाढदिवसाची, तर खा म्हणलं मटन वटन चिकन विकन. हा खा ना आता, काय म्हटलं मागं पुढं पाहता हो का देवलाल भाऊ? सरपंच साहेब ते महाकडे काही तुम्ही पाहू नका, तुम्हाला जे ऑर्डर करायचं आहे ते करू शकता तुम्ही. ठीक आहे, मटन बोलून देऊ म्हटलं मग. न प्या व्याचं काय आहे, काही कोणाला प्यायचं आहे का आता सांगून द्या. हो सांगा म्हणलं आताच, काही प्याचं व्याचं काय आहे का म्हणलं तुम्हाला? हा तर एक काम करू ना, बियरच बोलून देऊ म्हणलं चार. हा म्हणजे बियरमध्ये होऊन जाते ना मटनमध्ये, काय दारू पिण्यापेक्षा बियर बरं राहते थंडी थंडी. ठीक आहे ना, बियर बोला मग चार, न मटन बोलून दे खंडी, बस. पोळ्या वड्या तू आणतेस मग भात वात. हा बोला मग वेटरले बोलवा लवकर. अरे हाय का रे बाबा, कोणी आहे का म्हणलं तिकडं? ये म्हणलं इकडे ये बरं, ऑर्डर घे बरं आमचा. ये रे बाबा ये लवकर. बोला भाऊ, काय ऑर्डर आहे म्हणलं तुमचं, बोला. ऑर्डर म्हणजे आपल्याकडे बियर आहे का? बियर बियर आहे, RS आहे, सगळं आहे म्हणलं आपल्याकडे. इंग्लिश विंग्लिश देशी दारू वारू सगळं सगळंच भेटते आपल्याकडे. सांगा सांगा तुम्हाला काय पाहिजे. एक काम कर म्हणलं भाऊ, चार म्हणलं चिल थंडी म्हणलं बियर आण, न एक खंडी म्हणलं मटण आणतो म्हणलं बोकड्याचं, न भात आणून घे म्हणलं एक प्लेट, न पोळ्या आणून घे, बाकी ते म्हणलं निंबू फिंबू कांदा वांदा सगळं आणून घे. हा ठीक आहे ना. किती वेळ लागन ऑर्डर बनाले? वेळ नाही लागत, 10 मिनिटात म्हणलं ते बोकड्याचं मटण तयार शिजून. हा सगळं म्हणलं तयार आहे, हे भातही तयार आहे, सगळं म्हणलं तयार आहे, आणतो म्हणलं 10 मिनिटात. ठीक आहे बरं भाऊ, लवकर जा, लवकर घेऊन ये. हा आता काही आमच्यापाशी काही वेळ आहे नाही जास्त, जा लवकर. शांताराम भाऊ बियर जमते का म्हणलं पण? हा बियरमध्ये तेवढी नशा राहत नाही ना, तुला नशा पाहिजे तर एखादी म्हणलं ते देशीचा पवा बोलून दिले असता, नाही तर RS बोलून दिले असते म्हणलं इंग्लिशची. हा पहिले बियर पिऊन घेतं का? चाल भाऊ काय म्हणलं गडबड करू राहिलाय, आता पेनच आहे म्हणलं, पहिले बियर पिऊन घेऊ, हा मटन वटन खाणं चालू करू, त्याच्यानंतर बोलून दे म्हणलं ते देशीचा पवा कोणाला काय लागते तो. हा एखादा म्हणा बोलून का करतो काय? शांताराम भाऊ कसं आहे आता मायावाला वाढदिवस आहे बा, तर वाढदिवसाची पार्टी म्हणलं देऊ राहिलो आहे, तर तुमचं नाराज मन नाही झालं पाहिजे बा. हा नाही तर मग म्हणा घरी गेल्यावर का बॉस देवलाल भाऊन बा वाढदिवसाच्या पार्टी निमित्त फक्त बियरच पाजली असं म्हणायला नाही पाहिजे. म्हणून म्हणतो तुम्हाला काय म्हणलं प्यायचं आहे आज तर पिऊन घ्या, ना काय खायचं आहे ते खाऊन घ्या.
का देवलाल भाऊ असं कोण म्हणणार आहे? मला माहित आहे म्हणलं देवलाल भाऊचं मन कसं आहे तर. हो पहिलं म्हणलं ते मटण वटण खाणं सुरुवात करू, त्याच्यानंतर पाहू म्हणलं काय बोलवायचं आहे तर अजून. हा आता येतेच म्हणलं आपलं मटण. हा टेन्शन घेऊ नका बरं. हा
पण या वेटर गेलाय म्हटलं मटण आणण्यासाठी, अजून याचा पता नाही ना याचा. ह्या तर म्हणे झालाय म्हणे, रेडी आहे म्हणे सगळं, 10 मिनिटात येतो म्हणे, अजून आलाच तर नाही या.
थांब ना बी लेका लंगोट्या पोट्ट्या. हा काय लेका तू का तुझ्या मतानच होणार आहे का ते काय? हा मटण शिजवा लागते, वेळ नाही होत का म्हणलं? हा पोळ्या टाका लागते, भात आहे म्हणलं, लय पाहा लागते का ते तुले आहे का बे? हा का आला म्हणलं खुर्चीवर बसला नाही दिलं मटण का खाल्लं? हा असं आहे का?
का शांताराम काका पण काय इथं का म्हणलं रेडी आहे म्हणे तो, हा रेडी आहे म्हणे, सगळं तयार आहे म्हणे ना, 10 मिनिटात घेऊन येतो म्हणे, म्हणून म्हणून राहिलो मी. तर इथे म्हणलं लोपर सारखंच काम आहे या हॉटेलमध्ये.
बे तू एक काम कर, तू जाऊन पाय म्हणलं तिकडं. हा त्या वेटरले सांग झालंच नाही का म्हणा. जा जाता का तू? नाही तर आवाज दे म्हणलं इथून त्याले. हा झाला नाही का म्हणा भाऊ.
वेटर भाऊ अरे झालंच नाही का रे बाबा? 10 मिनिटं झाले ना, इथं 15 मिनिट होऊ राहिले आहे, तू याला मटण शिजलंच नाही का अजून? हा किती वेळ लागते म्हणलं मटण शिजवाले?
काय झालं भाऊ, कोण म्हणलं एवढा वेळ? तू म्हणे तयार आहे म्हणे सगळं. हा 10 मिनिटात आणतो म्हणे, मग काऊन एवढा वेळ करू राहिला? हो साहेब टाटा वाटा वाडा लागते रे बाबा, वेळ तर होणारच आहे. एकटा माणूस बा, दुसरा वेटर आहे बी नाही म्हणलं या हॉटेलमध्ये. होता तर त्यानं सुट्ट्या घेतल्या म्हणलं 2 दिवसाच्या. आता मांस मागा म्हणलं हे सगळं बिराडा. मलेच म्हणलं इकडे पाहा लागते तिकडे पाहा लागते, एकटा माणूस करन तरी का करन? कोण रे बाबा, कोण म्हणलं एकटा वेटर आहे तू? हा एवढा मोठा ढाबा आहे आणि एकटा वेटर कोण? मला पैसे नाही देत का म्हणलं? वेटर येत नाही का म्हणलं इथं? हो साहेब वेटर म्हणलं 4-4 5-5 आहे. चालेल म्हणलं कोणी म्हणलं सुट्ट्या घेते, कोणी येत नाही कामावर. हा म्हणून हे आता म्हणलं मला मजबुरी आहे बाबा, मला दररोज यायला लागते. हा माझ्या घरी म्हणलं मायावाला घर म्हणलं या माया कमाईवरच चालते, म्हणून मला या लागते. हा काय करू आता सांगा. काय भाऊ ते ठेवून दे म्हणलं इथं सगळं. हा आम्ही घेतो म्हणलं ते काय घ्यायचं आहे. हा जा म्हणलं तू तू या कामावर जा, मग लागन आम्हाला काही बी तर आम्ही मागतो म्हणलं तुला बोलून. हा जा तू आता ते ठेवून दे म्हणलं इथं. बा मटणाचे टाटा आले आहेत, बियर आले आहे, घ्या लवकर आपापल्या समोर घ्या आणि चालू करा म्हणलं कार्यक्रम. पहिले काय जबऱ्या ते मटणाचे टाटा दे म्हणलं सगळ्याच्या समोर, न एक एक बियर वाढ म्हणलं सगळ्याले, दे लवकर.
काय शांताराम काका सगळ्याच्या समोर म्हणलं मटणाचे टाटा ठेवले ना बियर बी ठेवले, घ्या करा म्हणलं चालू आता.
देवलाल भाऊ तू सुरुवात कर रे बा, वाढदिवस म्हणलं तू यावाला आहे तर सुरुवात म्हणलं तू कर. हा बियर घे म्हणलं तू पहिले, हा त्याच्यानंतर म्हणलं आम्ही पेतो. हा वाढदिवस आहे तू यावाला पहिलं. शांताराम भाऊ आता मायावाला वाढदिवस आहे म्हणजे जरुरी आहे का मीच पिऊ म्हणून पहिले? हा घ्या ना, चेस करू म्हणलं सगळे जण मिळून. हा काय म्हणलं एकटा पिण्यात मजा येईन का? हा तुम्ही घ्या ना भावा सपोर्टले. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, पण त्याच्या पहिलं पार्टी सुरुवात करायच्या पहिले आपले मित्र आहे म्हटलं तेले बोलावं लागणार आपल्या पार्टीमध्ये. हा नाही तर काय म्हणून देवलाल भाऊची पार्टी होती बा, आम्हाला बोलवलंच नाही, तेले बोलून देतो म्हणलं पहिलं. ठीक आहे शांताराम भाऊ, बोलो बोलो, त्याच्याशिवाय मजा बी नाही येणार ना, बोलो. मित्रांनो आज म्हणलं काम होतं अर्जंट म्हणून आज व्हिडिओ काही बनवायला भेटला नाही जास्त मोठा, लहान व्हिडिओ बनवला आहे. पण आज म्हणलं बनवत बी नाही होतो व्हिडिओ, पण आज म्हणलं देवलाल भाऊची म्हणलं ते वाढदिवस होता म्हणून देवलाल भाऊनं आम्हाला निसर्ग ढाब्यावर आणले म्हणलं पार्टी द्यायले, म्हणून आज म्हणलं मटन पार्टी आहे, बियर आहे म्हटलं. हा या म्हटलं तुम्ही, हा या लवकर, तुमच्यासाठी थांबलो आहे, तुम्हाला पार्टीत बोलवायचं आहे म्हणलं आम्हाला, या लवकर या.
मग मित्रांनो, तुम्हाला म्हणलं देवलाल भाऊच्या वाढदिवसानिमित्त हा मटणाच्या पार्टीत, हा या बिअरच्या पार्टीत आमंत्रण आहे म्हणलं. ठीक आहे, या अर्ध्या घंट्यात. हा कोणाकोणाला यायचं आहे तर निसर्ग ढाब्यावर. ठीक आहे ना, या लवकर, आम्ही वाट पाहतो म्हणलं. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला जर हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल, लहान व्हिडिओ झाला आहे पण पाहून घ्या म्हणलं, मजा येणार आहे म्हणलं व्हिडिओमध्ये. हा, चांगला जर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्या पाटलाची मस्तीवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, पण व्हिडिओला म्हणलं सपोर्ट करत जा थोडा. हा मन होत नाही म्हणलं व्हिडिओ बनवाले, तुम्ही लाईक नाही करत, काही नाही करत, कमेंट मारत जा म्हणलं. हा मजा येते थोडीशी म्हणलं बनवण्यात व्हिडिओ. ठीक आहे मित्रांनो, आणि चला मग आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. हा तेव्हा म्हणलं नमस्कार.